आज बघा आपण मस्त अशी नवीन ट्रेंडिंग बॅग आपण बघणार आहोत. ही बॅग हल्ली भरपूरच चाललेली आहे. हे बघा, सुंदर असे दोन पॉकेटचे आहे. एक पहिला पॉकेट बघा, हे इथे छोटासा आपला मोबाईल, छोटासा पर्स, छोटीशी बॉटल इथे राहू शकते. आणि आपले हे बघा इथे बुक्स वगैरे पण ह्याच्या आतमध्ये एकदम इझिली राहतात. फोल्डिंगचे छत्री आणि ती दिसायला पण खूप सुंदर दिसते बॅग. हे बघा, तर आज आपण ही बॅग बघणार आहोत, छान अशी ट्रेंडिंगची बॅग. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हो, माझा चॅनल तुम्ही व्हिडिओ कुठून पाहत असाल तर प्लीज मला कमेंट करून सांगा की आम्ही या या ठिकाणावरून बघतोय, मला पण आवडेल. आणि मी अजून असे छान छान नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यावर शेअर करेल. तर ही बॅग खूप सुंदर झालेली आहे आणि एकदम कमी वेळामध्ये झालेली आहे. तर तुम्ही हा नक्की व्हिडिओ बघा आणि तुम्ही पण बॅग शिवून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तुमच्या मैत्रिणीबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि चॅनलवर तर फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा. आणि चला पटकन बघूया आपण कशी शिवली आहे एवढी सुंदर बॅग. दोन पीस घेतले आहेत बघा आणि दोन्ही पीसला अस्तर आणि रबर सीट लावून घेतलेले आहे. तर आपण माप बघूया. आणि दोन्ही मी हे प्लेन कपडे घेतलेले आहेत, वॉटरप्रूफ कपडा आहे हा. हे बघा, उंची साडे सोळा आहे आणि रुंदी बघा पावणे तेरा आहे. तर मी असे हे दोन पीस घेतलेले आहेत, वॉटरप्रूफ कपडा आहे. आणि हा एक बघा डिझाईनचा कपडा घेतलेला आहे. हा आपण मध्ये बाहेरच्या साईडने सेंटरला लाव लावणार आहोत. तर बघा नऊ बाय साडे अकरा आहे हा, नऊ बाय साडे अकराचा एक मी डिझाईनचा कपडा घेतलेला आहे. आणि त्याला फक्त बघा कपडा आणि अस्तर जॉईन करून घेतलेला आहे मी. ह्याच्यामध्ये फॉर्म रबर सीट काहीच वापरलेला नाही आहे. आणि दोन बेल्ट घेतलेले आहेत बघा, बेल्टला पण वरच्या बाजूने कपडा लावून घेतलेला आहे. हे बघा छान बेल्ट दिसतात आहेत. रेडीमेड बेल्टवर मी डिझायनर कपडा लावून घेतलेला आहे. हे बघा एक बाय पंचवीस इंचाचे दोन घेतलेले आहेत बेल्ट. तर आता लगेचच बॅग आपण शिवायला घेऊया. आता हा कपडा आहे बघा, ह्याला आपण चारी बाजूनी एक एक बारीक असा फोल्ड मारून घेऊया.
कपड्याला बघा चारी बाजूने फोल्ड मारून घेतलेला आहे छोटा छोटा, आणि त्याचा आता सेंटर भाग काढून घ्यायचा आपल्याला. हे बघा असा सेंटर भाग काढायचा आणि जे मी दोन पीस तुम्हाला दाखवले आहेत त्यातला एक घ्यायचा, त्याचा पण असा एक सेंटर भाग काढायचा. हे बघा, आणि हे असं व्यवस्थित आपल्याला सेंटरमध्ये लावून घ्यायचं आहे, सेंटरमध्ये लावायचं आहे. आणि वरून आपल्याला हे बघा तीन तीन इंचावर तीन इंचाच्या इथून आपल्याला लावायचं आहे, वरून तीन इंच जागा ठेवायची आहे. सेंटरला घेऊन बघा, आणि हे आपल्याला तिन्ही बाजूनी डबल डबल शिलाई मारून घ्यायचं आहे. पीस बघा आपण वरती लावून घेतलेला आहे आणि छान बघा असा एक कप्पा तयार झालेला आहे आणि लोबो पण मी लावून घेतलेला आहे. आणि आता त्या सेंटरवरून आपल्याला तीन तीन इंच टिक मार्क करायचे आहे. सेंटर भाग एकदा काढलेला आहे आपण, तिथून बघा तीन तीन इंचावर टिक मार्क करून घ्यायचे आहे. जे आता मी तुम्हाला बेल्ट दाखवलेले आहे ते आपण इथे लावून घ्यायचे आहे. बेल्ट बघा लावून घेतलेला आहे आणि प्लेन बाजू अशी सरळ लावायची आहे आणि डिझाईनची बाजू मग अशी वरती येईल. हे बघा, तर असंच मी दुसऱ्या बे कपड्याला पण पी बेल्ट लावून घेते. दुसऱ्या पीसला पण बघा हँडल लावून घेतलेला आहे. आता हे आपण दोन्ही पीस साईडला ठेवूया. सेम साईजच्या पट्ट्या घेतलेल्या आहेत. तर आता ह्याचा सेंटर भाग काढायचा आहे आपल्याला. हे बघा ह्याचा इथे सेंटर भाग काढलेला आहे आपण. तर इथे टिकमार्क करून याच्या दोन्ही बाजूला आपल्याला छोटेसे असे होल करून घ्यायचे आहे, कारण आपण इथे मॅग्नेटचा बटन इथे लावणार आहोत. हे बघा होल करून घेतलेले आहेत. आपल्याला इथे मॅग्नेटचे बटन हे लावायचं आहे.
त्याला असे क्लिप असतात, ते असे लावून घ्यायचे आणि असं प्रेस करायचं, ते फिक्स होऊन जातो त्या बटन. याला पण तसंच आपण लावू. दोन्ही पण बघा लावून घेतलेले आहेत, बरोबर असं सेंटरला आलं पाहिजे. आता ही पट्टी बघा आपण इथे लावून घेणार आहोत बेल्टच्या साईडला. दोन्ही पीसला बघा पट्ट्या लावून घेतलेल्या आहेत. आता आतल्या बाजूने बघा पीस दोन्ही असे उलटे ठेवून असे याला आपण यांना शिलाई मारून घ्यायची आहे तिन्ही बाजूने. पर्सला बघा तिन्ही बाजूनी शिलाई मारून सिंगल शिलाई मारून घेतली आणि मग त्याला पायपिंग केलेली आहे. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे कशी पायपिंग केली आहे ती. आता पर्स आपण सरळ करून घेऊया. आपली मस्त पर्स बघा दहा मिनिटांच्या आतमध्ये तयार होते ही बॅग. बघा किती छान दिसते आहे, मस्त आपली बॅग तयार झालेली आहे. हे बघा सुंदर तिचा लुक पण बघा किती सुंदर दिसतो आहे. एक कप्पा चांगला असा आपला मस्त झालेला आहे. इथे मोबाईल, फोल्डिंगचे छत्री किंवा एक छोटी वॉटर बॉटल पण इथे राहू शकते. आणि आतमध्ये बघा कप्पा चांगला एकदम मोठा झालेला आहे. हे स अशा कॉलेजच्या मुली वगैरे भरपूर वापरतात बॅग. हे बघा आता या बॅगेचं भरपूर ट्रेनिंग चालू आहे आणि ती दिसायला पण एकदम सुंदर दिसते. तर तुम्हाला कशी वाटली बॅग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि पर्स तुम्ही शिवून बघा, बॅग खूप सुंदर आहे आणि ते दिसायला पण खूप सुंदर आहे. कटिंग पण एकदम सोपं आहे आणि शिवणं पण एकदम दहा मिनिटांमध्ये तयार होते बॅग आपली शिवून. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि फर्स्ट टाईम माझ्या चॅनलवर आला आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं लाईक करा व्हिडिओ बघितल्यानंतर. आणि असेच छान छान पर्स तुम्ही पण शिवून बघा. मी अशीच तुम्हाला नेहमी नवीन नवीन बॅगाचे व्हिडिओ अपलोड करत राहील. Thank you.